हाय. हाय संगीता ताई, हाय, कशा आहात? तुमच्या इकडे पाऊस आहे का होय? आमच्या इकडे तर लय पाऊस चाललाय बाबा. ताई काय करताय? काय नाही, बसले बघा. ट्रेन मध्ये? नाही नाही, ट्रेन मध्ये नाही मी. हाय ताई साहेब, न्यू लुक कसं वाटतंय माझा न्यू लुक? खूप पाऊस आहे हो. लुक खूप छान आहे ताई. Thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चाय पाणी झाला का? हा झालं, चहा पाणी झाला, पण खूप पाऊस पडत आहे आमच्याकडं. लय पाऊस आहे बुवा, जोरदार पाऊस आहे. तर मग बसले मी, म्हणलं चला थोडं बसावं, थोडं लायला यावं म्हणलं. मग आले थोडं लायला, उठून बसली. एक मिनिट हा, एक मिनिट हा, मी आत्ता आले हा.
हाय हाय. आले आहे मी, आले आले. लाईक करा एक एक. लाईक करा एक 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 एक. सगळ्या जणांनी भावना बहिणी एक एक लाईक करा प्लीज. जोगिया रे. जेवण झालं का ताई? हो झालं झालं. तुमचं झालं का? कशा आहात तुम्ही? सुस्वागतम आहे तुमचं लाईव्हला. आणि चला म्हणलं थोडं लाईव्ह. तुमच्या गावाला आहे का पाऊस? आहे? हो, खूप कडक दिसताय तुम्ही. खरं काय? खरंच कडक दिसते काय मी? खरं सांगा बरं, खरंच दिसते का कडक? पण काय करू, प्रेमाच्या नावात मी लई कमजोर आहे हो. प्रेम भेटत नाही नक्की करू कुठे काय. आपण ज्याच्या मागं पळतो. खरंच की खरं. खरंच तुम्ही छान दिसता हो ताई. Thank you so much ताई. एकदम खरं आहे. काय झालं प्रेमाला कमजोर आहे तुम्ही? हो, खूप कमजोर आहे. प्रेमामध्ये नेहमी निराशाच भेटते मला, खरीच गोष्ट सांगते बरं का. कारण की लोक लय बेकार बाबा. आपलं नशीबच तसे होय. काय करणार शेवटी. जोगिया रे जोगिया रे. ला. हम्म. पुण्यामध्ये कधी आता येईन ना एखाद दिवस. यायचंय बरं का मला पुण्याला. मला पुण्याचा हे पाडाय बघायचं आहे काय? पाडायचं आहे का हे बघायचं आहे काय? आपलं काय म्हणतात त्याला? ते वाडा नाही का हो कोणचा ते माझ्या ध्यान पण नाही राहते. हा, शनिवार वाडा, शनिवार वाडा बघायचा आहे. <laughs> नाव पण येत नाहीये त्याच्यावाला. बघायचं आहे एक बार. चष्म्यावर सुद्धा पाणी गेलेलं आहे. जय भीम, कशा आहात? चांद तारे. तुम्हाला काय बोलायचं ते आम्हाला अगोदर समजत. म्हणजे कसं? कसं आहे? मला समजली नाही तुमची कमेंट. आम्हाला बोलायचं म्हणजे? बिना चष्म्याचे खूप छान दिसतात. काय मच्छर जावं. बिना चष्म्याचे छान दिसते काय? बस का. चष्मा लावूनच छान दिसते तशी म्हणायला गेले तर मी. सगळेजण म्हणतात तुमचा चष्मा खूप छान आहे, चष्मा खूप छान आहे असं म्हणतात. आणि म्हणून मी चष्म्यात छान दिसते. मला आवडते चष्मा घालून. समजेल, थांबा थोडं. खरंच नाही समजलंय मला तुमचं बोलणं. खरंच सांगायले प्लीज. हो माय गॉड. सुंदर दिसता बिना चष्म्याचे ताई. होय? ओ my God. तुम्ही खूप सुंदर आहे ताई. हो, मी खरंच सुंदर आहे काय? मी खरंच सुंदर आहे का? पण मी का बरं म्हणजे प्रेमामध्ये एवढी का बदनशीब असून बरं? होय? मला प्रेमासाठी भीक मागावं लागते. तरी पण ती भीक भेटत नाही मला. म्हणजे मला कधी कधी खरंच असं वाटतं की खरंच मी एवढी सुंदर असून पण.
का असन बरं असं? खरंच छान आहे. Thank you. भिकारी आम्ही आहोत प्रेमात नाही हो, मी आहे हो, खरं सांगायचं मला. मला प्रत्येक वेळी प्रेमासाठी भीकच मागावं लागते, तरी पण ती भीक भेटत नाही. म्हणजे मी एवढी खराब आहे काय? म्हणजे मला सगळेजण म्हणतात तुम्ही खरंच खूप सुंदर दिसताय, खूप सुंदर दिसताय. मग मला हे समजत नाही आजपर्यंत की माझ्यामध्ये काय अशी खराबी आहे. काय खराबी असेल बरं माझ्यामध्ये की मी ज्याच्यावर खरंच प्रेम करते ना, तो माझ्यावर कधीच प्रेम करीत नाही. खरी गोष्ट सांगायची बा. म्हणून म्हणते मी लय बदनशीब आहे प्रेमाच्या नावात. तसंच असतं ताई, सुंदर माणसाच्या आयुष्यात तेच प्रेम. बरोबर बरोबर बोलणे कमी राहते. हो, हेच आहेच बरोबर. आम्ही करतोय की एवढं प्रेम. हो, तुम्ही तर करताय खरंच. Thank you, thank you. तुमचं लव्ह मॅरेज आहे का? मी व्हिडिओ टाकला की येस ए कॉमेडीवर व्हिडिओ टाकलेला आहे, जाऊन बघा ना प्लीज. म्हणजे तुम्हाला कळेल माझं लव्ह मॅरेज आहे का कसं लग मॅरेज आहे तर. कारण की मी असा म्हणजे मी व्हिडिओ टाकला बरेच दिवस झाले, तर तुम्हाला खाली जावं लागेल थोडं. व्हिडिओचं थंबनेल आहे असं आहे की म्हणून आम्ही पळून जाऊन लग्न केलं, तर त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच कळेल. पर्सनल मेसेज करायचा आहे, कुठं करू शकतो आहे तुम्हाला? हो, करा ना मला इंस्टाला करू शकताय तुम्ही मला पर्सनल मेसेज, फेसबुकला पण करू शकताय. फेसबुकला माझं अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग, फेसबुकचा पेज, तर संगीता गायकवाड ब्लॉग, तर तुम्ही मला इथं नक्कीच मेसेज टाकू शकताय. नक्की पाहतो ताई, नक्की पाहतो, नक्की नक्की बघा जाऊन नक्की. हा, खूप छान व्हिडिओ बनवलेला आहे मी, कारण की मला खूप जणांनी आता इथं टाकलं तर कसं सर हे होऊन जाईल ना, त्याच्यामुळं कसं आहे इथं सांगितलं तुम्हाला तर आहे की नाही, त्याच्यामुळे तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहिला तर मला एक यूज पण भेटेल, हो की नाही? त्याच्यामुळं म्हणते प्लीज जाऊन बघा. कॅप्शन आहे याचं व्हिडिओचं, म्हणून आम्ही पळून जाऊन लग्न केलं, 7-8 दिवसापूर्वीच आहे, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. एस ए कॉमेडीवर टाकलेला आहे, SA comedy blog. ताई छान सॉन्ग आहे कोण नाही, आज सॉन्ग ऐकण्याची आज मूड नाही. Thank you so much. थोडी अशी वाकडी झाली ना टिकली, आहे का असंच <laughs> कधी कधी अशी लावायला, कधी कधी.
आज संडे आहे तर मटन की चिकन? तुम्हाला इंस्टाला खूप काही लोक बोलतात. आता बोलणारच की होय, लोकांचं कामच आहे बोलायचं. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. मनावर नाही घ्यायचं कधी. दाजी बाहेर घेत. हो, आहेत ना मला मुलं. मी बिगर लेकराची नाहीये, मला लेकरं आहेत. आणि खरंच सांगते मी तुम्हाला, प्रेमामध्ये मी खूप बदनशीब आहे, खरंच सांगते. मी ज्याच्यावर प्रेम केलं ना, तो व्यक्ती मला कधीच भेटला नाही. कितने खिलौनों से खेला है तू, अफसोस फिर भी अकेला है तू. नायक नहीं खलनायक है तू, जुल्मी बड़ा दुख दायक है तू. कमेंट ऑफ झाले काय? किसको खबर. बरं, तुम्ही या कुठं माहिती आहे का? 9 वाजता फेसबुकच्या चॅनलवर लाईव्हला. आपलं फेसबुकचं पेज आहे संगीता गायकवाड ब्लॉग. तर आज 9 वाजता नक्कीच या फेसबुकच्या पेजवर. तर लव you सगळ्यांना, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. आणि आता कमेंट ऑफ झाल्यात म्हणून मी काय हे नाही करू शकत आहे. चला बाय, टेक केअर.